चालू.
हो.
सर्व पाचोरा भडगाव मतदारसंघातील सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना एक नम्र विनंती की येत्या 25 तारखेला आपण पाचोरा शहरामध्ये तिरंगा यात्रा या ठिकाणी काढतो आहोत. आपण मागच्या काही दिवसापूर्वी बघितलं की भारत पाक जो संघर्ष या ठिकाणी झाला, पहलगाम येथील हल्ल्यानंतर आपल्या सरकारने या ठिकाणी निर्णय घेतला आणि जे पाकिस्तानी दहशतवादी आहेत त्यांचा बिमोड करण्यासाठी मागच्या काही दिवसापूर्वीच आपण पाकिस्तानमध्ये जाऊन या अतिरेक्यांचे तळे त्या ठिकाणी उद्ध्वस्त केले आणि गेल्या 4-5 दिवसाच्या संघर्षानंतर त्या ठिकाणी पाकिस्तानने माघार घेतली आणि आपल्या देशाच्या सैनिकांनी आपलं शौर्य या ठिकाणी एकदा सिद्ध केलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या सैनिकांच्या सन्मानार्थ आपण या ठिकाणी सर्वपक्षीय त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपण तिरंगा रॅलीचं या ठिकाणी आयोजन करीत आहोत. यामध्ये सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी होतील. आपणही पाचोरा शहरवासी म्हणून, देशवासी म्हणून या रॅलीमध्ये त्या ठिकाणी सहभागी व्हावं आणि आपल्या देशातील सैनिकांचा सन्मान आणि शौर्याला सलाम करावा ही नम्र विनंती. धन्यवाद.